Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरात मोठ्या उत्साहात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शहरात काल भीम जयंती रॅली दरम्यान शहर पोलीस स्टेशनच्या समोर असलेल्या जिल्हा परिषद कन्या शाळेच्या अंधारलेल्या परिसरात आशुतोष संजय पडघण, वय वर्ष चोवीस, याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. रात्री साडेदहा वाजण्याच्या दरम्यान झालेल्या या हल्ल्यानंतर पोलिसांनी तगडा बंदोबस्त लावला होता. महत्वाची बाब म्हणजे आशुतोषवर वीस ते बावीस प्रकारचे गुन्हे आहेत. त्याच्या तडीपाराचेही प्रस्ताव तयार करण्यात आला होता. पूर्व वैमनस्यातून किंवा रॅलीत उद्भवलेल्या वादावरून आशुतोषला संपवण्यात आल्याचं समजतंय. जेव्हा त्याच्यावर चाकू हल्ला करण्यात आला तेव्हा त्याला जखमी अवस्थेमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी तो बेशुद्ध अवस्थेतच होता. उपचारादरम्यान त्याचा जीव गेला. हल्ला करणारे अज्ञात आहेत. चिंताजनक बाब म्हणजे काल मुख्यमंत्री बुलढाणा शहरात होते. त्यांनी तीन ठिकाणी बैठका घेतल्या. त्यामुळे पोलिसांवर मुख्यमंत्री कार्यक्रमाच्या बंदोबस्ताचा ताण प्रचंड असल्यामुळे रॅलीकडे दुर्लक्ष झाले का, असा सवाल उपस्थित होत आहे. शिवाय काल पहिल्यांदाच रॅलीला रात्री दहाची मर्यादा वाढवून रात्री बारापर्यंत करण्यात आली होती. आशुतोषवर हल्ला रात्री साडेदहा वाजण्याच्या दरम्यान झाला. दरम्यान आज बुलढाणा शहर पोलिसांनी आठ ते नऊ संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. अद्याप चौकशी सुरू असून संशयितांपैकी कोणीही कुणाची कबुली दिली नाही. त्यामुळे कोणालाही अटक करण्यात आली नाही, असं स्पष्टीकरण ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी दिलंय. City news Buldhana.